छत्रपती संभाजी महाराजांची औरंग्याने तुळापुरात हाल हाल करून हत्या केली. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही घटना होती. तेव्हापासून खून का बदला खून आणि राजाच्या हत्येचा बदला बादशहाची हत्या हे साधंसोपं संताजींचं गणित होतं. santaji व राजाच्या हत्येची जखम आज सव्वा तीनशे वर्षांनंतरही मराठी माणसाच्या मनात ताजी आहे. सोळाशे एकोणनव्वद साली तर आमचं आभाळच फाटलं होतं. औरंगजेबाने आमचा राजा मारल्याची ही गोष्ट मराठ्यांना झोपू देत नव्हती. महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू अजूनही रायगडावर अडकले होते आणि आपलं लाखोंचं सैन्य घेऊन जुल्फिकार खान रायगडाला वेढा घालून बसला होता. स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मोगलांचं सैन्य लागलेलं. ते रायगड, प्रतापगड, वसंतगड या मार्गी पन्हाळ्यावर जाऊन बसलेले. तेथूनही त्यांना आता पुढे पळावंच लागणार होतं. कारण आपली सहा लाखांची सेना घेऊन aurangeb महाराष्ट्रात वावरत होता. सर्जाखान, मुकर्रबखान असे अनेक मातब्बर सरदार दक्षिणेत मराठ्यांच्या मागावर होते. सगळीकडे अंधार दाटून आला होता. मराठ्यांच्या स्वराज्यावरील सूर्य आता परत कधी उगवेल का असा प्रश्न इथल्या सामान्य माणसाला पडला होता. सगळीकडून फक्त पराभवाच्या, फितुरीच्या बातम्या येत होत्या. भले भले लोक मोगलांना मिळत होते. पण आता या मराठ्यांच्या मनाला उभारी मिळणार तरी कशी? आणि पुन्हा कधी हे मराठे छत्रपती शिवरायांच्या प्रमाणे सर्व दिशा काबीज करत जाणार का? हा प्रश्न अवघड होता. पण तेव्हा हे काम करायची जबाबदारी घेतली छत्रपती शिवरायांच्याच तालमीत तयार झालेल्या दोन शूरवीर मावळ्यांनी. त्यापैकी एक होते सरसेनापती santaji ghorpade आणि दुसरे होते धनाजी जाधव. एका भयानक काळोख्या रात्री santaji ghorpade आणि धनाजी जाधव यांनी शंभू महादेवाच्या डोंगरात एक योजना आखली. महाराष्ट्रावरचे औरंगजेबाचे संकट घालवायचे असेल तर औरंगजेबाला संपवलं पाहिजे. त्याचे प्यादे मारून काही उपयोग होणार नाही, हा विचार पक्का झाला. फलटण बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांच्यावर धनाजीने चालून जावे आणि santaji म्हणाले, माझ्या पथनाकाशी तुळापूर मुक्कामी जाऊन बराया खुद बादशहावर छापा घालतो आणि आपण मराठी आहोत हे खाशास कळवून येतो. संताजींनी मग निवडक असे दोन हजार स्वार बरोबर घेतले. संताजींचे बंधू बहिर्जी आणि मालोजी हे दोघेही बरोबर होते. त्याचबरोबर विठोजी चव्हाणसुद्धा त्यांच्याबरोबर होते. घोरपडे घराण्याचे हे तिघेही पुत्र एकाच वेळी बादशहाच्या पाच लाखांच्या फौजेत घुसणार होते.
काय ही स्वराज्यनिष्ठा! कदाचित तिघेही कापले गेले असते. पण आपल्या वतन आणि जहागिरीचा प्रश्न त्यांना शिवला नाही. या अगोदर संताजींचे वडील माळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरावर छत्रपती संभाजी महाराजांचा जीव वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले होते. santaji ghorpade यांनी जेजुरीला जाऊन प्रथम खंडोबाचे दर्शन घेतले आणि त्या रात्री दिवेघाटाखाली मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी मध्यरात्री तुळापुराकडे प्रयाण केले. बादशहाच्या लष्करातील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडील छबिन्यास आम्ही गेलो होतो. फिरून आता माघारी जात आहोत, अशी पक्की थाप संताजींनी मारली. कारण बादशहाच्या सैन्यात होणाऱ्या हालचालीवर मराठ्यांची आणि विशेषतः संताजींची चांगलीच नजर होती. पहारेकऱ्यांनी संताजींच्या सैन्याला मार्ग दिला. मार्ग कसला, भडकलेल्या लावाच मोगला मोगलांनी आपल्या पोटात घेतला. विजेच्या वेगाने संताजींचं सैन्य छावणीच्या मधल्या भागात पोहोचलं. हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणेने आसमंत दुमदुमला आणि एकच मोगली सैन्याची शिरकाण सुरू झाली. santaji, बहिर्जी, मालोजी, विठोजी सरळ बादशहाच्या तंबूत घुसले. वाटेत येईल त्याला कापत santaji आत घुसले. फक्त संताजींचा एकच वार आणि औरंगजेबाचे नरकाचं तिकीट पक्कं होतं. पण aurangeb तेथे नव्हताच. त्यावेळी तो कोठे होता इतिहासातसुद्धा माहिती नाही. पण तो वाचला हेच खरं. काही जण म्हणतात की तो आपल्या मुलीच्या तंबूमध्ये गेला होता. तर काही जण म्हणतात तो मराठ्यांच्या गलयाने पळून गेला. औरंगजेबाच्या लाखोंच्या छावणीत घुसणं काही सोपं काम नव्हतं. पण सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झालं. खरं तर दिल्लीच्या बादशहाच्या लहरीच्या वरवंट्याखाली संपूर्ण उत्तर भारत चिरडून जात होता. तेथे प्रत्यक्ष बादशहासमोर उभं राहण्याची देखील कोणाची हिंमत होत नव्हती. तो दिल्लीचा बादशहा जरी मराठ्यांच्या भीतीने पळून गेला असेल किंवा लपून बसला असेल तर असला बादशहा असण्यात तरी काय हाशील आहे आणि अशी बनूर बादशाह तरी काय कामाची? दारूत आणि नाचगाण्यात रंगून गेलेली मोगली सैन्य आता कुठे झोपी गेलं होतं. तेवढ्यात मराठी आले होते. साखर झोपेतून खाडकन उठल्याप्रमाणे मोगली सैन्य जागं झालं. जास्त वेळ न वाढवण्यात अर्थ नव्हता. घोरपडे बंधू आणि विठोजी चव्हाण यांनी औरंगजेबाच्या गुलालबार नावाच्या त्या तंबूचे तणावे कापले. संताजींनी औरंगजेबाच्या तंबूवरचे ते दोन सोन्याचे कळस कापले. क्षणार्धात त्या हिंदुस्थानाच्या बादशहाचा तंबू जमिनीवर लोळण घेऊ लागला. मराठ्यांचा नाद केल्यापासून असे अपमानाचे दिवस औरंगजेबाने भरपूर बघितले होते आणि अजून बघणार होता. आणि ही तर फक्त सुरुवात होती. महाराष्ट्राच्या मातीशी वैर धारण करणं त्याला महागात पडणार होतं.
ज्या वेगाने मराठे आले त्याच वेगाने औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापून आणि कळसच काय दिलेरशाचं नाक कापून मराठे निघून गेले. तेथून ते सरळ सिंहगडाच्या पायथ्याला पोहोचले. सिंहगडाचा किल्लेदार सिद्धोजी गुजर यांनी खाली येऊन संताजींचं स्वागत केलं. जखमी मराठी सैन्याची व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी संताजींनी कंबर कसली. आता तडका द्यायचा तो सरळ रायगडाला वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाला. देखील लोळवलं. मोठी कत्तल केली. पण खानाच्या हजारोंच्या सैन्यापुढे दीड दोन हजारांचा टिकाव किती वेळ लागणार होता? संताजींनी खानाची मोठी हानी केली. त्याचे पाच हत्ती मिळवले आणि ते घेऊनच ते वाई सातारा मार्गे राजाराम महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेले. इकडे धनाजी जाधव यांनी ठरल्याप्रमाणे बारामतीजवळ रणमस्तखान आणि शाहिबुद्दीन खान यांना झोडपून काढल्याने ते बादशहा किंवा जुल्फिकार खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हते. सगळीकडून अंधार दाटून आलेला असताना या घटनेने मराठ्यांच्यात एक प्रकारचं नवचैतन्य निर्माण झालं. प्रत्येकाच्या मनात लढण्याचा निर्धार पक्का झाला. रामचंद्रपंत अमात्य म्हणतात, बादशहाच्या तंबूचे कळसच आणून जुल्फिकारखानाचे पाच हत्ती आणले. यापेक्षा यांची मर्दुमकी कुठवर वर्णावी? छत्रपती राजाराम महाराजदेखील अतिशय आनंदी झाले. त्यांनी संताजी घोरपड्यांना ममलकत मदार म्हणजे स्वराज्याचे आधारस्तंभ तर बहिर्जींना हिंदूराव, मालोजींना अमीरराव उमरराव तर विठोजी चव्हाणांना हिम्मतबहादूर ही पदवी दिली. संताजी घोरपडे यांच्या या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी दिली की संभाजी महाराजांच्या हत्येनंतर, रायगडाच्या पाडावानंतर देखील अठरा वर्षं मराठे फक्त विजयच मिळवत गेले आणि aurangeb फक्त शिकस्त खात गेला. औरंगजेबाच्या पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणानेच संपला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर संताजी घोरपडे यांच्याबद्दल जो धसका मोगलांनी घेतला त्यामुळे मोगलांचा आत्मविश्वास कायमचा धुळीस मिळाला आणि मराठे हरणार नाहीत ही गोष्ट त्यांच्या मनात पक्की झाली. औरंगजेबाच्या या काळात दरबारात असणारा खाप्तीखान त्याच्या मुंतखाब अली लुबाब या ग्रंथात म्हणतो की संताजींविरुद्ध लढाई करायला एकही मोगल सरदार तयार होत नसे. एवढी दहशत संताजींनी निर्माण करून ठेवली होती. संताजी घोरपडे यांचा दुर्दैवी अंत जरी झाला नसता तर कदाचित aurangeb संताजींच्याच तलवारीने मेला असता. पण दुर्दैवाने ते घडलं नाही. santaji नावाच्या या वादळाने औरंगजेबाला जबर धक्के दिले. संताजी घोरपडे यांच्या या स्वराज्यनिष्ठेला कोटी कोटी प्रणाम.